जात पडताळणीवाल्यांना भीक द्या, समाज कल्याणच्या अधिकाऱ्यांना भीक द्या. काका, समाज कल्याणचे अधिकारी जात पडताळणीसाठी पैसे मागायला त्यांना भीक द्यायचे. एक दोन रुपये टाका, टाका एक दोन रुपये टाका. जात पडताळणीवाल्यांना भीक द्यायची अधिकाऱ्यांना.
धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
भगवान. काका, जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, त्यांना पैसे द्यायचे जमा करून. धन्यवाद, धन्यवाद.
हा.
भीक द्या, भीक द्या, भीक द्या. आणि पैसे माग.
पैसे कशासाठी मागता?
जात पडताळणी ऑफिसला भीक लागली, जात पडताळणीच्या ऑफिसला भीक लागली. जात पडताळणी ऑफिसवाले जात पडताळणीचं सर्टिफिकेट द्यायला पैसे मागताय. एक दोन रुपये भीक द्या, भीक द्या. भगवान के नाम पर दे दे बाबा. जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक द्या. भगवान के नाम पर दे रे बाबा, भगवान के नाम पर लागली, भीक द्या. जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक द्या. जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक द्या.
काका इकडे काकाकडे घ्या.
एक रुपया टाका.
पाच पैसे द्या, पाच पैसे.
जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक द्या.
अधिकारी नावांना अधिकाऱ्याला भीक लागली, शेतकऱ्यांना काम होत नाही.
जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक द्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक द्या. धन्यवाद, धन्यवाद. भगवान आपका भला करे. जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक द्या. जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक द्या. सर्टिफिकेटसाठी जातीचा दाखला काढण्यासाठी भीक मागत आहे. जातीचा दाखला. जात पडताळणी ऑफिसवाल्यांना भीक लागली, भीक. जात पडताळणी ऑफिसवाल्यांना द्या. कास्ट व्हॅलिडिटी लोकांची सर्टिफिकेट द्या. वर्ष वर्षभर साहेब, वर्ष वर्षभर चाललंय साहेब.
साहेब, काही होणार नाही.
साहेब ऐका ना, लोक लोक वर्ष लोक वर्षभर वर्षभरापासून लोक, आता माझ्याजवळ दहा पंधरा उदाहरण आहेत.
वर्षानुवर्ष पेंडिंग आहेत लोकांचे प्रकरण.
मोबाईल कुठे आहे? दहा पंधरा उदाहरण आहेत. तुम्हाला सांगतो साहेब, त्यांनी सर्टिफिकेट पाठवले, वर्ष वर्ष झाले त्यांचे सर्टिफिकेट मिळाले नाहीत. आज तुम्हाला इथं आहेत भरपूर लोक आहेत जे मराठा कुणबी जरांगे पाटलांनी एवढं मोठं आंदोलन केलं त्याच्यासाठी देऊ, ही भेट देऊ साहेब, ही भेट भीक भीक देऊ साहेब.
असू दे, असू दे, साहेब, कामं पेंडिंग ठेवतात, तुम्ही दलाल पाठवतात खाली खाली दलाल खाली दलाल पाठवून दलाल मार्फत पैसे घेतात लोक साहेब.
ऐका की, हे त्यांना देऊ आपण, हे त्यांना देऊ, भेटू, हे भेटून भीक देऊ त्यांना.
त्यांना पैसे आपण भेटू की त्यांना.
साहेब ऐका की, हे बघा भीक भीक, हे बघा, आम्ही इथं बसून भीक मागतो साहेब.
हा, हे भीक देऊ. हे कशाला? नाही नाही साहेब, नाही, राहू द्या.
साहेब इथं बसून आम्ही भीक मागतो.
आपण त्याच्याशी बोलू ना.
भेटू भेटू की साहेब, ऐका ना, भेटू आपण.
बोलू आपण. त्यांना पैसे पाहिजे ना, आम्ही भीक देतो ना, भीक गोळा करून देतो आम्ही.
हे जे पैसे आहेत त्यांना गोळा करून पैसे.
त्यांना पैसे पाहिजे, लोकांचे बोलू तरी त्यांना त्यांना बोलू आपण आपण बोलूया
बोलू की त्यांना बोलू आपण.
पैसे घ्या, सर्टिफिकेट द्या. जात पडताळणीचे पैसे घ्या, सर्टिफिकेट द्या.
बोलूया बोलूया त्यांना आपण.
जात पडताळणीवाले सर्टिफिकेट द्या, पैसे घ्या, सर्टिफिकेट द्या.
शासनाचे पैसे देत नाही त्यांना, त्यांना विचारत कोणच नाही ना.
कदम पाटील सर्टिफिकेट द्या, पैसे घ्या, सर्टिफिकेट द्या.
काय गरज आहे आपण पहिल्यांदा बोलू. आपण चला.
चला आपण जाऊया.
हे ठेवा बाजूला.
राहू दे, द्या द्या त्यांना, ठेव राहू सोबत राहू दे, देत नाही देत नाही ना.
नाही नाही राहू दे, हे त्यांना देऊ साहेब, हे महत्वाचं आहे. ऍडमिशन नाही, वर्ष वाया चाललंय, वर्ष वाया चाललंय विद्यार्थ्यांचं वर्ष. हे त्यांना देऊ. साहेबांना बाहेर बोलवा तुम्ही, साहेबांना बाहेर बोलवा. हे राहू हे राहू दे, मी माझ्या बरोबर चला, मी येतो. लोक तुम्हाला माहित नाही साहेब, लोक सर्टिफिकेट मिळत नाही. माझी मेडिकलची ऍडमिशन आहे, माझी ह्याची ऍडमिशन आहे, माझी पॉलिटेक्निकलची ऍडमिशन आहे. हे लोकांना कळत नाही साहेब. मला हे पंच्याहत्तर हजार रुपये माझ्यावर रेकॉर्डिंग आहे. मंत्री महोदयांचा फोन उचलत नाही. कुठे दाखवते दाखवत तुम्हाला. मंत्री महोदयांचा फोन उचलत नाही.
काय जे शंका आहेत ना, आपण साहेबांना भेटून बोलू.
मग भेटू ना, भेटू ना साहेब.
करणार नाही, फक्त पैसे पाहिजे, पैसे त्यांना त्यांना पैसे पाहिजे.
साहेब माझं ऐका प्लीज, मी तुम्हाला सर्व प्रशासनाला विनंती करतो की हे हे त्यांना देऊ आपण.
तुम्ही लगेच पैसे काम घ्या. दलाल फिरत ऑफिसमध्ये.
हे घ्या, सर्टिफिकेट द्या, हे घ्या सर. जरा तरी लाज लज्जा शरम वाट. त्यांना पगार आहे साहेब, दीड दीड दोन दोन लाख रुपये पगार आहे साहेब, दोन लाख रुपये पगार आहे, तरी पैसे मागतात. आता त्यांनी काय केलेत, कॅमेरे लावलेत, कॅमेरे.
इथं आलोय आपण, काय करतो आम्ही आहे
तुम्ही माझ्याजवळ राहू दे ना, तुम्ही माझ्या बरोबर चला, तुम्ही माझ्या बरोबर चला प्लीज, चला तुम्ही तुम्ही माझ्या बरोबर चला.
हे आमच्याकडे द्या.
हे राहू दे, माझ्याजवळ राहू दे.
नाही देणार नाही, देणार नाही.
तुमच्या तुम्ही साहेब ऐका ना,
आम्ही देतो, आम्ही देतो की
हे राहू दे आमच्याकडे, फक्त
साहेब ऐका तर एक
आम्ही देतो.
गोळा करतो साहेब, आम्ही गोळा करतो.
मिनिट ऐका प्लीज. एक साहेब साहेब माझं ऐका, हे त्यांना द्यायला नको का?
अहो, मी तुम्हाला सांगा, तुम्हाला भेटा, तुम्ही भेटा तिथं, भेटण्याबद्दल काय नाही.
हे त्यांना नको, हे त्यांना दिल्यानंतर असू दे, परत मराठा असू दे, कुणबी असू दे, सर्टिफिकेट देण्यासाठी ह्यांनी एजंट ठेवलेले आहेत साहेब.
हे नको, हे नको.
यांनी ठेवलेले एजंट आणि त्या एजंटामार्फत हे काय करतात माहिती का, पैशाची मागणी करतात. माझ्याजवळ पुरावे आहेत, मंत्र्याचा सुद्धा फोन उचलत नाहीत, अधिकाऱ्यांची बदली झाली, इथं आत येऊ देत नाहीत, दमदाटी करतात त्यांच्यावर काय ना काय. समजा आता शासनाचा जी आर असा आहे की बाबा एकाच घरात व्हॅलिडिटी झाली असेल तर त्यांच्या नातेवाईकाला तुम्ही परत कुठलाही म्हणजे सर्टिफिकेट किंवा कुठल्याही कागदपत्रांची मागणी करायची नाही, असा नियम आहे शासनाचा जी आर असताना पण त्यांच्या सुनावण्या लावणे, टिवऱ्या काढणे, जाणून बुजून त्रास देणे, एजंटामार्फत पैसे दिल्याशिवाय एकही सर्टिफिकेट हे लोक इश्यू करत नाहीत. त्याच्यामुळं आज भीक मागून सगळ्या दुकानदारांकडनं, सगळ्या जनसामान्यांकडनं भीक मागून आज ही त्यांना भीक देणार आहे. थोडी तरी तुमच्यात लाज लज्जा शरम असेल तर तुम्ही सर्टिफिकेट लगेच वितरित करावी अशी त्यांना मी ही भीक देऊन आज विनंती करणार आहे.
पण मग तुमच्याकडे काय या संदर्भातला पुरावा आहे का? आणि
शंभर टक्के आहेत, एवढे सर्टिफिकेट माझ्याकडे आलेले आहेत, एवढे सर्टिफिकेट आहेत. मला सांगा, त्या टीम मधल्या करमाळा तालुक्यातील एक माणूस आहे वीर म्हणून, त्यांनी त्याच्या पुतणीचं सर्टिफिकेट मिळालेलं आहे, पण त्या संबंधित माणसाचं सर्टिफिकेट सात महिने झालं, त्याचे चपला झिजले. मला फोन करतोय, माझ्याजवळ रेकॉर्डिंग आहे. मंत्र्यांनी फोन केला, ते आमचे संदीप तळेकर इथं आले होते, मंत्र्यांनी फोन केला, मंत्री महोदयांपेक्षा हे मोठे झालेत का? या सर्व गोष्टीसाठी त्यांना भीक मागून आज त्यांना हे देणार आहे. आणि तुमच्यात थोडी तरी माणुसकी असेल, थोडी तरी काय जर असेल, तुम्हाला जर विद्यार्थ्यांची काळजी असेल, जनसामान्यांची काळजी असेल, अपंगांची दिव्यांगांची काळजी असेल तर तुम्ही लगेच सर्टिफिकेट वितरित करा असं त्यांना विनंती करणार आहे.
तुम्ही हे भीक मागून आणलेले आहेत का हे पेटी
शंभर टक्के भीक मागलेले आहे. आता किती तर द- दुकानदारांनी पैसे दिलेले आहेत, त्यांना सांगितलेलं आहे की बाबा असं असं जात पडताळणी ऑफिसमध्ये अधिकारी पैसे मागतात, त्यांना भीक देण्यासाठी भीक घाला भीक घाला, अल्लाह तेरा भला करे, भगवान तेरा भला करे, असं भीक मागून मी पैसे जमा केलेले. तर मी त्यांना देऊन थोडी त्यांच्यात जर माणुसकी असेल तर त्यांनी आपल्याला सगळ्या जेवढ्या जेवढ्या लोकांना त्यांना सर्टिफिकेट द्यावे. वर्ष वर्षापासून सर दहा हजार सर्टिफिकेट वितरित केलं म्हणते, दहा हजार तुम्ही विचारा तुमच्या माध्यमातून साहेब, विचारा तुम्ही त्यांना दहा हजार सर्टिफिकेट कुठं वितरण केले, विचारा त्यांना, प्रश्न विचारा तुम्ही, जसं मला विचारा तसं त्यांना सुद्धा विचारा.
आणि शिवाय आणि त्याच्यामध्ये पाच हजार पाच त्या अधिकाऱ्यांची तयार केलेली आहे. आपण बघू शकता हा तपास केला आहे. तयार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये शंभर टक्के अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप आहे.
कदर नसेल तर असल्या अधिकाऱ्यांना किंवा असल्या जे एजंट ठेवलेले आहेत त्यांना काय करावं हे मला म्हणजे माझ्याजवळ शब्द नाही आहेत. वेळोवेळी जर तुम्ही वर्ष झालं सर्टिफिकेट दिलं नाही, आपला कोणीतरी लोक आहेत, आपला कोणीतरी प्रतिनिधी किंवा कोण एजंट आहे तर तिथे चाळीस चाळीस हजार आणि सत्तर सत्तर हजार रुपयाची मागणी करतो. मग मला सांगा, इथल्या लोकांना माहीत असल्याशिवाय मनाने मागणी करतो का? म्हणून आज हे जे भीक मागून दिलेले आहेत त्यांना ते देतो आणि कृपया विनंती करतो की सर्टिफिकेट मी काय म्हणतो माहिती का, की यांना साहेब ऐका, यांना देऊ दे, यांना दिल्याशिवाय त्यांना समजणार नाही.
तुमचं काय बाकीचे चला, बाकीचे कोणी थांबू नका, बाकीचे कोणी येऊ नका, पाठीमागं.
बाकीचे येऊ नका कोणी. माझं रेकॉर्डिंग आहे, ते पण रेकॉर्डिंग तुम्हाला देतो. सत्तर हजार रुपयाची मागणी कशावरनं केली, इथल्या कुठल्या अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं सत्तर हजार रुपये घ्या, या गोष्टीची चौकशी आपण प्रतिनिधी आपण इन्चार्ज आहात तर आपण करणं गरजेचं आहे. आणि राहिला विषय, जेवढे जेवढे सर्टिफिकेट आहेत तेवढे वितरित करणं फार गरजेचं आहे, नाहीतर मी उद्यापासून उपोषणाला बसणार आपल्या गेटच्या बाहेर.
मॅडम, एका सर्टिफिकेट वर्ष वर्ष लावतात तुमच्या अधिकाऱ्यांनी. खाली काय करतात, इकडे हेलपाटा घालायला लावतात, खाली एजंटला पाठवतात की बा तुझं कशासाठी काम लहान सतरा हजार दे, वीस हजार रुपये दे, मी करून घेतो. हे काय पद्धत आहे?
भरपूर रेकॉर्डिंग देतो तुम्हाला.
नाही नाही, आपण एक एक मुद्दा घेऊया. पहिला सत्तर हजाराचा विषय नाही, सत्तर हजाराचा विषय जो आहे त्याच्यामध्ये.
हो हो घ्या, मी सांगतो मॅडम. हां.